दोन गाणे म्हटलंय तर माझं सुद्धा कर्तव्य आहे दोन गाणे म्हणणं. आणि म्हणून हो आणि म्हणून मला बोलायचं आहे, इथं बसलेली मंडळी सर्वांना माझा प्रणाम
आहे.
इथं बसलेली सर्व मंडळींना माझा प्रणाम आहे.
आहे.
सन्मान्य शाहीर मान्यवर जिला माझ सलाम आहे.
सलाम.
इथं सर्व बसलेली मंडळींना माझा प्रणाम आहे आणि सन्मान्य शाहीर मान्यवर जिला माझा सलाम आहे, माझा सलाम आहे, माझा सलाम आहे.
वय. हाँ, क्या बात है.
आणि माझं दुय्यमी गाणं काय म्हणते लक्ष करून.
काय म्हणते?
जब गीत लबों पर सजते हैं, जब साज दिलों में बजते हैं, जब गीत लबों पर सजते हैं, जब साज दिलों में बजते हैं, जब तुम्हें आ जाते हो सामने, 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 जब गीत लबों पे सजते हैं, सजते हैं, सजते हैं, सजते हैं, जब साज दिलों में बजते हैं, बजते हैं, बजते हैं, जब गीत लबों पर सजते हैं, जब साज दिलों में बजते हैं, जब तुम्हें आ जाते हो सामने, जब तुम्हें आ जाते हो सामने, जब तुम्हें आ जाते हो सामने, जब तुम्हें आ जाते हो। आणि म्हणून शाहीर, अरे तुम चाहता हो तो मैं ये सोनू को लटका देंगे, माझ्या प्रश्नाचं उत्तर जमलं नाही, कसं कसं नाही जमलं मग ते नाही सांगता आलं, कारण हे नाही जमत का तुमच्याकडून?
<laughs> नाही.
हा, और जो चाहता होगा कि ये सोनू को लटका देंगे, मगर ताकत रखती हूँ बिजली जैसी कि तुझे भी ऐसा झटका देंगे.
झटका देंगे, झटका देंगे.
ताकत रखती हूँ बिजली जैसी कि तुझे भी ऐसा झटका देंगे. ताकत नहीं है मुझे आजमाने की, तेरी ताकत नहीं है मुझे आजमाने की. अगर मैंने अपने दिल में चाहा तो ऊपर से नीचे तुझे पटका भी देंगे, ऊपर से नीचे तुझे पटका भी देंगे.
क्या बात है, पटका दो, पटका दो.
कैसे पटकेंगे? तो ध्यान से पटकेंगे.
कैसे?
आणि म्हणून मला म्हणायचं आहे, शाहीर फेर करा तुम्ही टाईट,
ऐसा. क्या बात है.
शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. नाहीतर जातील तु बाराच्या भावात, नाहीतर जातील तु बाराच्या भावात, नाहीतर जातील तु बाराच्या भावात, नाहीतर जातील तु बाराच्या भावात. शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. शाहीर फेर करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट. नाहीतर जातील तु बाराच्या भावात, नाहीतर जातील उतारा या गावात, नाहीतर जातील तु बाराच्या भावात, नाहीतर जातील उतारा या गावात.
शाहीर भेद करा तुम्ही टाईट, पण बोलू नका हो वाईट, नाहीतर जाशील तु बाराच्या भावात, नाहीतर पडशील उताना या गावात.
हा असं.
नाहीतर जाशील तु बाराच्या भावात, नाहीतर पडशील उताना या गावात.
हा, आज उतानाच पाडून घ्या.
समजा कसा उताना पडशील तर ज्ञानाने उताना पडशील, समजलं का? आणि म्हणून म्हणतात, अरे शब्द समोर बोलिये शब्द का हात ना पाव, शब्द समोर बोलिये अरे शब्द का हात ना पाव, एक शब्द करे घाव तो दूजा शब्द मरम लगाव, एक शब्द करे घाव तो दूजा शब्द मरम लगाव.
वा वा. हा, मरम लगाव.
कारण शाहीर मान्यवरजी, मुखातून निघलेला शब्द कधी मुखामध्ये वापस येत नाही.
अच्छा.
मात्र ह्या शब्दाची जाण पाहिजे, या शब्दाची ओळखी पाहिजे.
नाही. होय. हा,
एकदा जरी शब्द मुखातून जरी बाहेर पडला तर संपूर्ण बाहेर पडतो, मुखामध्ये कधी वापस होत नाही. ऐका मला म्हणायचं आहे.
काय म्हणायचं आहे?
ओहो ला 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 हा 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 हा. शेतीवाडी बैलगाडी नाही कुणाच्या कामाचे. कारण शाहीर मान्यवरती समजलं का, प्रत्येक शब्दाला आधार असायला पाहिजे, प्रत्येक शब्दाची ओळखी असायला पाहिजे.
हा,
कारण आताचा काळ हा शिक्षित आहे, आताचा काळ हा शिक्षित आहे.
होय. नाही ना,
आम्ही जरी शाहीर असलो, बरोबर आहे की नाही, आम्ही जरी शाहीर असलो पण आमच्यापेक्षा ज्ञानीवंत बिचारे हे लोक माझे मायबाप असून आहेत, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. नाही,
आम्ही जरी शाहीर असलो पण आमच्यापेक्षा ज्ञानीवंत हे बिचारे माझे मायबाप असून आहेत. यांना माहित आहे शाहिरी काय होते, यांना जाण आहे त्या शाहिरीची यांना काय होते. ऐका मला म्हणायचं आहे,
काय म्हणायचं आहे?
बोल जरा तू सांभाळून बोल गोडी मला तू समजू नको.
बोल जरा तू सांभाळून बोल, भोळी मला तू समजू नको. पडशील उठून घरी अशी वेळ आपल्यावर तू आणू नको. बोल जरा तू सांभाळून बोल, बोल जरा तू सांभाळून बोल, पण भोळी मला तू समजू नको. कारण अरे नारी नारी कहता है बेईमान, ये नारी रतन की खान. नारी नारी कहता है बेईमान, ये नारी रतन की खान. इस नारी से कोख से जन्म लिया वो है कृष्ण भगवान. इस नारी से कोख से जन्म लिया वो है कृष्ण भगवान. बाईची जात का कमजोर आहे का?
नाही.
हा? अरे आताच्या काळाची मुलगी एक डॉक्टर, वकील, प्रत्येक गोष्टीमध्ये बाईची जात समोर आहे.
आहे ना.
मग बाई शाहिरी नाही करू शकत का? तुम्हाला वाटायला पाहिजे, एक बाईची जात असून, एक मुलीची जात असून तुमच्या सारख्या मर्दाच्या खांद्याला खांदा बाई मर्दासारखी शाहिरी करते. काय साधारण गोष्ट आहे का?
नाही. नाही.
आणि हे काय साधारण गोष्ट आहे का? ऐका, मला म्हणायचं आहे.
काय म्हणायचं?
बोल जरा तू सांभाळून बोल, भोळी मला तू समजू नको. पडशील उठून घरी अशी वेळ आपल्यावर तू आणू नको. करू नको रे नीती भ्रष्ट, पण बोलू नका हो वाईट. करू नको रे नीती भ्रष्ट, पण बोलू नका हो वाईट. नाहीतर जाशील तू बाराच्या भावात, नाहीतर जाशील तू बाराच्या भावात.
ओ हो, तर शाहीर मान्यवरती ते रिश्तेदारी काय आहे आणि आपली ते काय म्हणतात, आपली रिश्तेदारी काय आहे आणि आपले संबंध काय ते स्टेजच्या खाली, बरोबर आहे की नाही? पण आता आपण दोघं इथं शाहीर आहोत, समजलं का? सामना असा खमसून झाला पाहिजे का जेणेकरून तुम्हाला या, कारण हा शाहिरीचा आखाडा आहे, हा शाहिरीचा रण मैदान आहे, समजलं का? जेणेकरून तुम्हाला या एरियामध्ये दोन कार्यक्रम लागले पाहिजे आणि मला सुद्धा एरियात दोन कार्यक्रम लागले पाहिजे. शाहिरी अशी कसून करा, समजलं का? आणि कारण यांचे समाधान झालं पाहिजे, यांना राष्ट्रीय खडी गंमत काय आहे याची जाण झाली पाहिजे, समजलं का? याची जाणीव झाली पाहिजे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, कारण म्हणतात बहिणीचा नवरा तुम्हाला म्हणणार नाही, आपल्या अंगाला लावून घ्यायचं नाही. शाहीर मान्यवरती तुम्हाला म्हणणार नाही, त्याचा आधार सांगा. कारण कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर लाकडीच्या ढिगावर जाऊन बसते.
बसते, होय.
बरोबर आहे की नाही? कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर लाकडीच्या ढिगावर जाऊन बसते. त्याला किती तरण पुरण दिलं पण तो लोकांचं उष्ट खाऊनच येते. बरोबर आहे की नाही? तुम्ही सांगत राहता घराच्या माध्यमातून 50,000चा जरी कुत्रा घेतला असेल पाटलाने म्हणा किंवा कोणी मालकाने म्हणा, 50,000 जरी कुत्रा घेऊन आणला असेल, तुला किती तरण पुरण व्हायला, पण तो शेवटी लोकांचं उष्ट खाली त्याचं मन भरत नाही. ऐका मला म्हणायचं आहे.
काय म्हणायचं?
एक पराक्रमी झाला देश त्याला घाबरला, एक पराक्रमी झाला देश त्याला घाबरला. शाहीर मान्यवरती एक असा पराक्रमी झाला देश त्याला घाबरला, एक असा पराक्रमी झाला देश त्याला घाबरला. कारण त्याच्या हातामध्ये पूर्ण सत्ता होती, त्याच्या हातामध्ये पूर्ण सत्ता होती. कारण त्याला वाटायचं का माझ्यासारखा कोणी बलवान नाही रे, माझ्यासारखा कोणी शक्तिशाली नाही.
नाही.
पण मूर्खाच्या पाठ्या, तू जरी विद्वान झाला असेल, बरोबर आहे की नाही?
होय.
तो जरी विद्वान असेल, तुझ्याही बापाचा बाप कोणीतरी या जगामध्ये पैदा झाला.
झाला.
बरोबर आहे की नाही?
होय.
तू जरी विद्वान झाला असशील, पण तुझ्याही कोणी नाही कोणी बापाचा बाप या जगामध्ये पैदा झाला. तर शाहीर मान्यवरती मी हेही म्हणणार नाही, कारण या जगाच्या पाठीवरती, या संपूर्ण विश्वामध्ये, या जगाच्या पाठीवरती, या संपूर्ण विश्वामध्ये या ज्ञानाने कधी कोणी परिपूर्ण झालाही नाही. या जगाच्या पाठीवरती, या संपूर्ण विश्वामध्ये, या संसारामध्ये, या जगाच्या पाठीवरती या.